बोला ना काहीतरी, काय झालंय? असं शांत नाही बघवत आहे.
चीड येते मला माझीच. मी कोणाचं वाईट का केलंय की माझ्यासोबत असं होतंय?
आता काय झालं?
एक भाडं आलं होतं, अचानक ते बी रद्द झालं का काय माहिती. कोणीतरी मुद्दाम हे घडवून आणतंय असं वाटतंय.
पण तुम्ही तर सरळ मार्गी सगळ्यांना मदत करता, मग कोण करेल असं?
आहे एक जण धमकी दिली होती की कुठं आणि कसं काम करतो तेच बघतो म्हणून. त्यांनीच केलं असणार आहे.
कोण आहे तो?
भाऊ म्हणतात मार्केटमध्ये गोडाऊन पण आहे त्याचं.
गोडामाय? किती नीच माणसं असतील हो, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा बळी देतात.
पण मी मागं नाही हटणार. किती बी संकट येऊ दे, हार कधीच नाही मानणार.
मी तुमच्या बरोबर कायम असेल, मी तुमची साथ नाही सोडणार. मी येते.
सच्या लगा जवा बघावं तेव्हा तुझं तोंड पडलेलं असतं.
मी तोंडाच्या बारा वाजलेले असते.
कवा तरी हसत जा. सच्या, हे सच्या, तुझी अडचण आहे ना, तुझी अडचण एका चुटकीसरी सोडवतो बघ. तुला गाडी घ्यायला पैसे पाहिजेत ना, मी देतो. तुला गाडी घ्यायला पैसे मी देतो. वाटलंच तर एक एकर विकीन. हा
चा बघितलं का, असा पाहिजे मित्र. लका जमीन विकतोय, बाबडा तुझ्याकडे तर जमीन नाही ना, विकणार कशी?
हर मी कुठं म्हटलं माझी तवा तुझी जमीन.
मग
सच्या भावा असंच हसत राहा, दुनिया गेली तेल लाव.
चला येतो मी, मालकीन वाट बघत असेल.
वहिनीकडे जायचं वाटतं.
नाही बाबा, काम आहे, करावं लागतं. सरक बाजूला
नक्की कामावर जातोय ना?
चल
जा जा जा.
चल की.
ला भारी दगडा पण
ते काय करतो?
तुमच्याकडेच येत होतो मी.
लवकर आठवण झाली कामाची. मला कॉलेजला जायला उशीर होतो आणि तसंही माझं कुणाशिवाय काही अडत
ते तर आहेच म्हणा, पण मला कळालं तुम्ही माझ्या घरी आला होता.
का? यायला नको होतं का?
तसं नाही, पण तुम्ही महालात राहणारी माणसं, आमच्या गरीबाच्या झोपडीत आला म्हणजे आमचं नशीबच म्हणायचं की.
ते जाऊ दे, तुझं आणि वैष्णवीचं जरा जास्तच जवळीक होते रे.
ती फक्त माझी एक चांगली मैत्रीण आहे.
तुला माहिती का ती कोण आहे? ती आणि मी बारावीत एकत्र शिकत होतो. ती खूप स्वार्थी आणि नालायक मुलगी. तुला दिसते तितकी सोजवळ नाही आहे.
हो मॅडम, जरा तोंड सांभाळून बोला. माझ्यासाठी ती एक चांगलीच मुलगी आहे.
दोन दिवसापूर्वी आलेल्या मुलीवर इतका विश्वास ठेवायला लागलास? तुम्ही झोपडीत राहणारी माणसं ना ही अशीच असतात.
हो मॅडम, आम्ही जरी पायरीजवळ असलो ना तरी आमचं नमन शिखराला असतं.
जाऊ दे, मला कॉलेजला उशीर होतो.
मला थोडंसं बोलायचं होतं.
ए, मला नाही बोलायचं.
आयुष्यात माणसं अशी का वागतात? सचिन एवढे बिचारे चांगले आहेत आणि त्यांच्याच वाटेला सगळं दुःख का?
काय ग, किती हॉर्न वाजवतोय? लक्ष कुठं आहे तुझं?
काय नाही दादा, जरा विचारात चालले होते.
कसल्या विचारात?
एवढं विशेष काय नाही. पण दादा मला एक सांग, एखाद्याचं चांगलं चाललं असेल तर माणसं वाईट का पाहतात बरं?
का ग, तुला कोण काय बोललं का? का कोणाला आपलं चांगलं झालेलं बघवत नाही वाटतं?
मी असंच विचारते, एखादं प्रामाणिकपणे जर काम करत असेल तर त्याच्या कामामध्ये अडथळे का आणतात?
कसं आहे, माणसं रेगेला असतात, माणसांचं काय सांगता येत नाही.
हे कामगार असतात ना, त्यांना कोण महत्त्व देत नाही, त्यांना कोण पैसे देत नाही. आजकाल ना माणुसकीच राहिली नाही बघ. काही माणसं आडीनडीला मदत करणारे असतात. सगळ्या काही गोष्टी पैशानंच होत नाहीत, काही गोष्टी समजून पण घेतल्या पाहिजेत.
का ग, लयच मोठी झालीस की ग तू? हा, मला वाटतंय तुझं आता लगीनच करून द्यायला पाहिजे.
हे बघ दादा, तुला सांगते, मला लग्न नाही करायचं.
का आयुष्यभर अशीच बिन लग्नाची राहते का? हा, आई बाप गेल्यापासून तुला मी लहानाची मोठी केली, एवढे मोठं सांभाळ केला तुझा. तुझं लग्न केल्याशिवाय माझ्या बी जीवाचा घोर कमी होणार नाही.
तुला सांगितलं ना दादा, मला लग्न नाही करायचं.
जाऊ दे, चल बस.
मी काय म्हणते जरा ऐकता का?
हम्म, बोल की.
आपल्या सच्याचं लग्न केलं तर?
होय, बरोबर बोलतोय तू, पण ते माझं ऐकत नाही बघ. तू जरा बोलून बघ त्याला.
अहो त्याच्या काहीतरी मला वाटतंय पायात बेडी अडकवल्याशिवाय तो घरी येणार नाही वेळच्या वेळेला. पोरग लय उशिरा येतं घरी, माझा जीव निसता टांगणीला लागतो बघा. सकाळचं जे जातं ते संध्याकाळीच कवा येतंय बघ. माझं आईचं काळीज आहे माहित आहे का? कसं वाटत असेल मला ती माझ्या जीवाला माहिती. म्हणून काय करू माहित आहे का, करून टाकू त्याचं लग्न लवकरच. पुरी बघाय चालू करू आता. तुमच्या माहिती करता सांगते, सकाळी दोन पुरी येऊन गेल्या माहित आहे का?
बर.
मालकाची एक होती आणि दुसरी मला वाटतंय त्याने जीव का काय वाचवला होता ना तिचा,
हम्म. हा हा हा.
वैष्णवी नावाची एक पोरगी होती बघा, ती आली होती.
बर.
दोघी आलत्या घरी. मला सांगा पुरी कशासाठी येत असतील अहो घरी?
अगं मैत्रीण असेल त्याच्या.
मैत्रिणी मैत्रिणी कुठं असं भेटायला घरी येते ते वय तवा? होय की, मैत्रिणी जरी असल्या तरी मैत्रिणी कशा असतात ती मला माहित आहे. त्याला विचारत विचारत घरी आले ते म्हणजे कशासाठी आले असतेल्या, दुसरं काय कारण असेल का? हा निमित्त काढून ती पण मला कळलं नाही होय तवा.
आज जय जवान पोरगा आहे, देखणं आहे. मग असतेल्या मैत्रिणी भेटायला आले असतेल्या, त्यात काय एवढं मनाला लावून घेतेस तू?
मनाला लावत नाही हो, पण मला सांगा त्याचं करून दिलं ना लग्न तर काय होईल माहितीये का? ती वेळच्या वेळेला घरी येईल. पोरग घरी येतंय का? सकाळचं गेलं की संध्याकाळी बी लवकर येत नाही. माझा जीव टांगणीला लागतो इथं. तुम्हाला काय आहे तवा, काळजी वाटून राहते नुसती.
हे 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 बरोबर बोललीस तू. मी बी नाही का लवकर येत पहिल्याचपासून.
हम्म
आता पोरी आल्या म्हणते घरी तू, मग कुठली पोरगी घरी आली की काय त्याच्याबरोबर लग्नच लावून द्यायचं म्हणते काय? काय अगं तुझं जे
अहो तसं नाही, पण पुरी आलते म्हणजे का आले असतील मला सांगा बरं तुम्ही.
देख ना पोरगा येते त्या पोरी मैत्रिणी असते त्या, का लगे लग्नाचा विषय काढायचा त्याचा.
तुम्हाला किती होते हो मैत्रिणी?
मस्त मला चार पाच होत्या पण
चार पाच? लयच तुम्ही देखणं दिसत होता आहे का नाही म्हणून.
नाही, पण मी तुझ्याशिवाय कुठं गेलो का सांग. हा बोल की.
सच्चा, तुझं तर लक्षच नाही बघ घरात. कधी बी येतोयस, कधी बी जातोयस. हा, मला वाटतं एखादा लोडन्ना अडकून दिला का नाही गळ्यात, मग चट येशील बघ घरात वेळेवर.
लोड ना.
म्हणजे लगीन करून देते र, त्याशिवाय तू घरी लवकर येणार नाहीस बघ वेळेवर.
ए आई, तुझं काहीतरीच असतं बघ. आताच मला असल्या फांद्यात नाही पडायचं. मला ना माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहायचंय. हे गाव माहिती आहे ना तुला कसले, एक तर कस तरी कामधंदा करतोय, करू दे गप. आणि मला जर स्वप्न माहिती आहे ना तुला, स्वतःची गाडी घ्यायची, तवा बघू. आता तरी मला काय लग्न करण्यात इंटरेस्ट नाही.
लगीन करायचं नाही म्हणतोयस, सकाळी दोन दोन पुरी आल्या होत्या, त्या कशाला आल्या होत्या र?
अगं असं चालते, तसं काय नाहीये, सहज आल्या होत्या.
सज येते त्या काय पुरी? पण कसं बी असू दे, मला त्यातली ती वैष्णवी लय आवडली बघ. आणि ती दुसरी जी होती ना, ती मालकीन, ती काय मला बरोबर वाटली नाही बघ.
तिचं काय? हा,
बघ अरे लयच तिला ॲटिट्यूड, लयच निसती तिला घमेंडी आहे बघ लय.
ती मालकी नाही ना आमची, ती वाटती फक्त वरण कडक, आतनं ती पण लई चांगली आहे.
हम्म हा, तू तसंच म्हणणार की चांगलीच आहे म्हणणार. पण काय कर माहित आहे का, हे तुझं कसं बी असू दे, दोन्हीपैकी एक तुला कुठली आवडते ती मला सांग, मी जाऊन बोलणं करते.
हा काय तसं काय नाही. आणि तसं जर असतं ना तर सगळ्यात पहिल्यांदा येऊन तुला सांगतो.
हम्म?
बस
त्या अजून काय पाहिजे तुला?
आता लग्नाचा विषय बंद कर, मीच जातो. त्याशिवाय नाही लग्नाचा विषय बंद होणार.
डायरेक्ट कशाला त्या पॉइंटला हात घालून बोलते की पुरीला पुरीला म्हणून?
आता डायरेक्ट
त्याला जरा गोंजारून गोंजारून विचारायचं असतंय पुरी.
मला जमवताना कसं तुम्ही डायरेक्ट विषय काढला होता बरं?
तवाचा काळ वेगळा होता, पुरी बकळ होत्या तवा.
हम्म, बकळ होत्या म्हणून कुणाच्या बी गाळ्यात घालत होते आहे का नाही?
ए ते बघ सचिन.
हो दिसला मला, आला बघ लगेच कुत्र्यासारखा वास काढत.
काय पण कशी बोलते ग, तुझं काही त्यांनी घोडं मारलंय का? ते खूप चांगले वाटतात.
काय चांगलं वाटतं तुला काय माहित ड्रायव्हर.
प्रिया प्लीज, तुला जर पटत नसेल ना तर काही पण बोलू नको. आणि ड्रायव्हर असलं म्हणून काय झालं ग, मेहनत करून कष्ट करून खातात ते, आणि मनाने राजा माणूस असतात ड्रायव्हर, तुला नाही कळणार.
आता त्याच्यासाठी आपल्यात भांडणं होणार आहेत का?
ठीक आहे बाबा, उगा आपल्या दोघीत भांडण नको. चल.
भाव पन्नास रुपये द्या की राव विमलला.
आला गाव का तू परत? हा सुधराला का वाईट
अहो, सुधरून कोण मोठं झाले, द्या राव.
जात्या सुधराच्या टपरीव माझं नाव सांगेल घे काय घ्यायचं ते.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, जातो.
भाऊ गाडी पलटी झाली, सगळा माल गेला, गाडी बी काहीच राहील नाही गाडीचं, सगळ्या विटा गेल्या.
गाडीत किती इटा होत्या?
पाच हजार होत्या,
बरं जाऊ दे, अजून गाडीत कोण कोण होतं?
लेबर होते माग विटावर बसलेले, त्यांना बी टाकले उड्या.
सगळे सुखरूप आहेत ना?
हाय मला नाही काय लागलं, पण मी उडी टाकली गाडीतनं, पण विटांचं आणि गाडीचं लय नुकसान झालंय.
तुला लागलं का काही? हे बघ, काळजी अजिबात करायची नाही. पैसा आज आहे तर उद्या नाही, पैसा आपण परत कमवू, गाडी घोडा परत येईन. पण मला माणसं पाहिजेत आणि तुमच्यासारखी इमानदार माणसं भेटणं नशिबाने ला- नशीब लागतं रे. तू तू माझी गाडी, माझी गाडी दे,
तिकडे
माझी गाडी गाडी.
तुला सांगितलं कळत तिकडे. ए आता तो आलाय का वाटलेल्या झाडाला पाणी घालायला? तुझा काय संबंध आहे रे?
हो शेठ, याच झाडाच्या सावलीखाली लहानासा मोठा झालोय मी आणि याच झाडाने मला जीवनाची कला दिली, ती म्हणजे ड्रायव्हर की.
त्याच कलेवर मी माझं पोट पाणी चालवतो आणि त्याच पोट पाण्यावर तुम्ही आघात करताय, लक्षात ठेवा.
ए चल, तू नाही का मला सांगू, चल. कोणाच्या जीवा बोलतो रे एवढा? चल निघ.
हो शेठ, अजून बी इज्जत देतोय, इज्जतीत बोला. तशी बी तुम्ही घालवली माझी इज्जत.
तुझ्यासारखी लय अशी येऊन गेल्यात. चल तिकडे.
मला पण लय वेळ लागणार नाही तुमची इज्जत घालवाय.
ए चल चल, मला नाही सांगतो, चल तिकडे चल.
लावू नका तर.
ए सच्या अवकात करा.
कळलं का?
तुला बघून घेईल काय माझ्या इथं करू नको काय, तुला बघून घेईल परत.
तुमचं लय झालं रे.
लय झाले म्हणजे लय नाही वेळ झाली.
ए ए ए कोणाला बोलतो रे? आणि ए शेठ, लय कालवा केला ना आणि जर ड्रायव्हरांनी एकी केली ना तर हाडाचा बोघन कातरच त्याला करून गाडीत चाकाला लावेन. काय
ए चल रे चल, बघून घेऊ ह्यांना परत.
चल नाही
चल घेतो तुम्हाला बघून परत.
काय तू बेरसाच्या काय ह्यांच्या नादी लागत असतो?
गाडी वाजता त्याला मारत होती ती, मग काय बघून घेतो काय?
राजू चला वाजताच.
गाडी काय आलं वस्ताद, एवढं कशाला काय टेन्शन घेताय? गाडी
जाऊ दे वाजता ती गाडी रूम. कशाला त्या शेटच्या बिटच्या नादी लागत असता?
काय घ्यायचं तुम्हाला? चहा घ्यायचा?
का वेळ घ्यायची? हो शेठ, बेळ द्या बरं एक. बरं का शेठ, काय ह्यांना लागल ना बेळ लागू चहा लागू काय असेल ते देत जा. काय असेल ना उधारी ते मी आल्यावर पैसे देत जाईल. हा.
ए ह्याच्या आईला ह्याच्या.
दीड हजार रुपये झाले.
आपल्या गावात कसलं कावर आहे, काहीतरी केलं पाहिजे आता.